नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक सकारात्मक बदल घडू शकतात. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. Share बाजार म्हणजे चढ उताराचं एक मोठं मैदान. आपण गुंतवणूकदार असाल तर आपणास हे नक्कीच माहिती असेल की StockMarket कधीही स्थिर राहत नाही. मात्र जेव्हा बाजार कोसळतो तेव्हा आपला Portfolio टिकून ठेवणं हे एक आव्हान बनतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण StockMarket कोसळत असताना आपला पोर्टफोलिओचं कसं रक्षण करायचं यावर चर्चा करणार आहोत. ग्रंथ Share मार्केटमध्ये नुकसान कसे टाळावे आणि श्रीमंत कसे व्हावे या पुस्तकाच्या संदर्भाने आपण प्रकरण आठ पॉईंट चार मधील महत्त्वाच्या उपाययोजना समजून घेऊ. आपल्या पोर्टफोलिओचं संरक्षण करण्यासाठी कोणत्या तंत्रांचा उपयोग करावा, बाजार कोसळताना दर्जेदार Stock कसे निवडावेत, कमी किमतीत Stock पुन्हा विकत घेण्याची योग्य वेळ कोणती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये शोधू. चला तर मग Share बाजारातील घसरणीला सामोरे जाण्याचा आत्मविश्वास आपण मिळवूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील तर StockMarket कोसळताना आपल्या पोर्टफोलिओचं रक्षण करण्यासाठी कोणते उपाय करता येतात, मोठ्या प्रमाणात भाव घसरत असताना दर्जेदार Stock कसे ओळखायचे, बाजारातील मोठ्या घसरणीचा म्हणजेच पन्नास टक्केपेक्षा जास्त सामना करण्यासाठी गुंतवणूकदारांनी कोणती पावले उचलली पाहिजे, किरकोळ घसरण म्हणजे जवळपास पाच टक्के ते तीस टक्के होत असताना आपल्या गुंतवणुकीचं रक्षण कसं करायचं, स्टॉक मार्केटमधील चढ उतारांचा सामना करण्यासाठी कोणता ध्येय धोरण अवलंबायला हवं, स्टॉक मार्केटमधील घसरणीच्या काळात सोन्यात गुंतवणूक फायदेशीर ठरते का, कमी किमतीत Stock पुन्हा विकत घेण्यासाठी कोणती योग्य वेळ असते, बाजारातील घसरणीच्या काळात धीर कसा धरायचा आणि निर्णय कशा प्रकारे घ्यायचे, मोठ्या, मध्यम आणि छोट्या कंपन्यांमधील स्टॉकची निवड बाजार कोसळताना कशी करावी, Share बाजारातील घसरण टाळण्यासाठी योग्य Portfolio तयार करताना कोणते घटक आपण लक्षात घेतले पाहिजे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्यांना. StockMarket कोसळत असताना आपल्या पोर्टफोलिओचं रक्षण कसं करायचं, आपलं भांडवल वाचवणं हे आपलं मुख्य ध्येय असलं पाहिजे. आपण पैसे गुंतवतो ते वाढवण्यासाठी, पण अनेक वेळा असं दिसतं की आपला परतावा वाढण्याऐवजी स्टॉक मार्केटमधल्या नकारात्मक घडामोडींमुळे आपण गुंतवणूक केलेला स्टॉकची जी काही किंमत असते ती कमी झालेली दिसते. मुख्यतः स्टॉक मार्केट कोसळत असताना आपल्या पोर्टफोलिओचं रक्षण करणं गुंतवणूकदारांना अतिशय अवघड जातं. योग्य आखणी करून आणि कठोर शिस्तीत राहून तुम्ही तुमचा Portfolio बराच सुरक्षित ठेवू शकता. स्टॉक मार्केट कितपत कोसळलं आहे त्यानुसार आपण दोन प्रकारात विभागणी करू शकतो. पहिला मुद्दा किरकोळ घसरण, म्हणजेच निर्देशांक पाच ते तीस टक्के खाली पडणे. दुसरा मुद्दा मोठी घसरण, म्हणजेच निर्देशांक पन्नास टक्क्यापेक्षा जास्त खाली पडणे. आता पाहूया एक एक मुद्दा सविस्तरपणे. किरकोळ घसरण एक ते दोन महिन्यांच्या कालावधीत स्टॉक मार्केटमधल्या किमती पाच ते तीस टक्क्यापर्यंत उतरणे. जेव्हा स्टॉक मार्केट तेजीत असते तेव्हा हा प्रकार घडतो. दोन हजार तेरा साली जी मोठी पडझड झाली तेव्हा निर्देशांक वीस हजार दोनशेवरून सतरा हजार आठशेवर घसरला. ही जवळजवळ चौदा टक्के घसरण होती. यावेळी काय करायचं तर शिस्त तुम्हाला यावेळी तारून नेईल, मग तुम्ही तुमचा Portfolio नुकसान होण्यापासून वाचू शकाल. अशा वेळी काय करायचं ते मुद्दे आता पाहूया. किमती कमी झाल्यावर पुन्हा विकत घेऊ या विचाराने सगळा Stock धाडकन विकून टाकू नका. काही वेळा मार्केट खाली खाली येत एका टप्प्यावर पुन्हा वरवर जाऊ लागते, मग तुम्हाला हवी ती कमी किंमत तुम्हाला दिसत नाही. शेवटी कमी किमतीला विकलेला Stock जास्त किमतीला विकत घेण्याची वेळ तुमच्यावर येते. शिवाय या सगळ्या खरेदी विक्री चक्रात ब्रोकरेज, कर अशा अनेक खर्चाचा बोजा पडतो, तो निराळाच. तुम्हाला अचूक वेळ साधता आली तरी फार काही हाती लागण्याची शक्यता कमीच. दुसरा मुद्दा, मार्केटमधली घसरण केव्हा थांबेल याची वाट बघू नका. इंटरनेट, वर्तमानपत्र, इतर माध्यमं यात तुम्हाला उलटसुलट आडाखे बघायला मिळतील. मार्केट घसरण किंवा घसरत असल्यास विकून टाका आणि पुढच्या आठवड्यात थोडं वर जाऊ लागल्यावर खरेदी करा, असे दोन्ही प्रकारचे सल्ले तुम्हाला मिळतील. मुद्दा असा आहे की थोड्या कालावधीसाठी स्टॉक मार्केटमध्ये होणारे बदल कसे आणि किती काळ होत राहतील हे ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. कितीही अनुभवी अभ्यासू माणूस याबद्दल अचूक भाकीत करू शकत नाही. अशा मार्केटमधली परिस्थिती क्षणाक्षणाला बदलत असते. त्यामुळे तुम्ही मार्केटमधली घसरण कधी थांबेल याचं उत्तर मिळवण्यासाठी धडपड कराल किंवा लगेचच असलेले Stock विकून टाकाल किंवा नवे खरेदी कराल तर फायदा होण्याऐवजी नुकसानीची शक्यता जास्त.
तिसरा मुद्दा आहे, धीर सोडू नका. स्टॉक मार्केटमध्ये झपाट्याने होणारे बदल आणि त्यातली अस्थिरता तुमच्या स्वभावाला मानवणारी नसल्यास रोज रोज भाव पाहू नका. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा बघितले तरी पुरे. नुसते अंदाज बांधून काय उपयोग? तुम्ही प्रत्यक्ष खरेदी विक्री करत नाही तोवर फायदा नुकसान किती आहे हे समजत नाही. चौथा मुद्दा, जास्तीत जास्त दर्जेदार Stock गोळा करा. जर तुमच्याजवळ दर्जेदार Stock असतील तर किमती घसरत असताना तुम्हाला होणारं नुकसान कमी असतं. ज्यांनी डिसेंबर दोन हजार सोळा किंवा ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये गुंतवणूक केली अथवा ऑक्टोबर डिसेंबर दोन हजार आठमध्ये Stock विकत घेतले त्यांचं नुकसान झालेलं तुम्ही पाहिलं आहे का? अर्थात त्या व्यक्तींनी Stock वर्षभर सांभाळून ठेवले होते आणि अर्थातच दर्जेदार स्टॉकीमध्ये पैसे गुंतवले होते. मित्रांनो, याबद्दलची अधिक माहितीसाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक बेसिक कोर्स फ्रीमध्ये आणि पुढील दोन कोर्स आहेत जे सुद्धा तुमच्या अत्यंत कामाचे आहेत. तर त्यामुळे तुम्ही इक्विटी मास्टर व्हायचं असेल तर तो एक कोर्स आणि ऑप्शन मास्टर व्हायचं असेल तर दुसरा कोर्स जी Share मार्केटशी संबंधित आहेत, जे तुम्ही करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील माहिती वाचून संपर्क करू शकता. पुढचा मुद्दा आहे की स्टॉकचे भाव पडत आहेत आणि गुंतवणूकदाराकडे पैसे नाहीत असंही घडतं. मार्केट पडल्यामुळे तुम्ही पैसे गुंतवता आणि भाव आणखी कोसळतात असंही काही वेळा होतं. दरवेळी भाव पडतील आणि तुमच्याजवळ गुंतवणुकीसाठी भरपूर पैसे असतील हेही शक्य नाही. अशावेळी करण्याचा उत्तम उपाय म्हणजे असलेले Stock सांभाळून ठेवा, विकू नका. दरवेळी उतरलेल्या किमतीला खरेदी आणि चढलेल्या किमतीला विक्री हे दिवा स्वप्न आहे, हे लक्षात असू द्या. आता पुढचा मुद्दा आहे, मोठ्या प्रमाणात जर भाव कोसळले तर काय करायचं? दोन हजार दोन हजार एक साली झालेल्या आणि जानेवारी दोन हजार आठ नंतर आपण Share बाजार कोसळलेला पाहिला आहे. त्यावेळी निर्देशांक पन्नास टक्केपेक्षा जास्त उतरला होता. स्टॉक मार्केट जर पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त कोसळलं तर वीस टक्के परतावा मिळवणं अवघड असतं. कारण सोपं आहे, तुम्ही कितीही निष्णात पोहणारे असलात तरी त्सुनामीमध्ये जीव वाचवणं अशक्य आहे. ॲटम बॉम्बच्या स्फोटात जरी तुम्ही कितीही जोरात धावत सुटलात किंवा प्रतिबंधक कपडे घातले तरी तुमचा जीव वाचवणं शक्य नाही. अगदी तसंच आहे हे. तुम्ही कितीही योग्य प्रकारे तुमच्या स्टॉकचं नियोजन केलं तुम्ही कितीही हुशार, शिकलेले, अनुभवी असलात तरी जेव्हा अख्खा Share बाजार कोसळतो तेव्हा तुमचे प्रयत्न थिटे असतात. वीस किंवा तीस टक्के परतावा मिळवण्याची आशा त्यावेळी सोडून द्या. नुकसान सोसण्यापेक्षा थोडाफार परतावा मिळत मिळत असेल तर बरं असा विचार करून समाधानी राहा. ते जमवण्याचे मार्ग आहेत. आता तुम्ही विचार कराल की सोन्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची का, तर ते सुद्धा पहा. Stock आणि सोन्याचे भाव परस्पर विरोधी दिशेने वाढतात असं गेल्या तीस वर्षातला अनुभव बघितला तर आपल्या लक्षात येईल, जेव्हा StockMarket उसळी मारली तेव्हा सोन्याचे भाव उतरले आणि जेव्हा StockMarket कोसळतं तेव्हा सोन्याचे भाव वधारले. उदाहरणार्थ आपण पाहूया, जानेवारी दोन हजार आठ ते डिसेंबर दोन हजार बारा या कालावधीमध्ये सोन्यातून पंधरा टक्के परतावा मिळत असताना निर्देशांक केवळ एक टक्के परतावा देत होता. जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव या दरम्यान निर्देशांकात त्रेचाळीस टक्के वाढ झाली आणि सोन्यात साडेसात टक्के घसरण झाली. गेली अनेक वर्ष हे असंच सुरू आहे. त्यामुळे Share बाजारात मोठी घसरण असल्यास सोन्यात पैसे गुंतवले तर फायद्याचे ठरते. मित्रांनो, तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये घसरणीच्या काळात आपले पोर्टफोलिओचे रक्षण आता करू शकाल. स्टॉक मार्केटमध्ये उतार चढाव हे अपरिहार्य आहेत, पण योग्य रणनीती आणि धैर्यानेच आपला Portfolio टिकवता येऊ शकतो. आपण जर दर्जेदार Stock गोळा केले आणि त्यामध्ये निरंतर सुधारणा करत राहिलात तर आपण मोठ्या घसरणीच्या काळात देखील आपली गुंतवणूक सुरक्षित ठेवू शकता. घसरणीच्या काळात धीर सोडू नका आणि योग्य निर्णय घेत राहा. आपल्या पोर्टफोलिओची संरक्षण आणि वृद्धी करण्यासाठी आपल्याला योग्य कंपनीची निवड आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने मार्गदर्शन आवश्यक आहे. शेवटी या सर्व उपायांनी आपल्याला बाजाराच्या चढ उतारांचा सामना करायला मदत होईल आणि दीर्घकालीन फायदा मिळवता येईल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, Share करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ Share करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.